पक्षाची पंचवीस मतं फुटली असं बोलत नाही आणि पवारसाहेबांची सत्तावीस मतं फुटली असं बोलत नाही असं विधान करणाऱ्यांचा मेंदू गुडघ्याससुद्धा नाही त्यांना मेंदूच नाही हे कोण लागून गेले तर आमची मतं फोडणार आहे हे तुम्ही निष्ठावंत जे राहिलेत आमच्या पक्षामध्ये टाकतील त्यांचा अपमान करताय सगळ्यांचा निष्ठा या शब्दाचा अपमान आणि कलंक लावणारे हे लोक आहेत हे जे आहेत कोणी हा स्वतः विकले गेले स्वतः शरण गेले स्वतःचा स्वाभिमान घाण पडला स्वतः गुलामी पत्करताय आणि इतरांवरती शिंतूडे उडवत आहेत हे जे कोणी लोक आहेत शिंदे गटाचे वगैरे त्यांना सांगा जाऊन फार शाणपणा करू नका नाहीतर नेपाळमध्ये जे झालं ना, ना, ना लोक रस्त्यावरती आले तसं तुमच्या बाबतीत व्हायला वेळ लागणार नाही या महाराष्ट्रात लोक खतखत आहेत आमच्याकडे ना कोणी नाराज नव्हतं ना पवार साहेबांच्या पक्षात ना आमच्या पक्षात ना काँग्रेस पक्षामध्ये अजिबात नाही नाराज जर कोणी असतील तर ते भारतीय जनता पक्षामध्ये होते नाराज जर कोणी असतील तर ते भारतीय जनता पक्षामध्ये होते पण प्रत्येकाची मतं प्रत्येकाला पडलेली आहेत इतकंच मी सांगतो नाही पण यावर फडणवीसांची अशी प्रतिक्रिया की वातावरण तयार करून तोंडावर पडायचं अशी विरोध कोणीही तोंड एनडीएची मतं असं सांगितलं मात्र त्यांना देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रात स्वतःचं स्थान सांभाळावं सध्या कोणी असं बोललं नाही की आम्ही इंडियची मतं फोडू इंडियमधलं वातावरण चांगलं नाही आणि इन मिळणारी मतं तटस्थ राहिली इंडियला एरवी मिळणारी बी जे डीची मतं बिजू जनता दलाची मतं त्यानंतर अकाली दलाची मतं के सी आर पक्षाची मतं ही तटस्थ का राहिली याच्याविषयी बोला जी तुम्हाला मिळणारी कायम संसदेच्या प्रत्येक मतदानामध्ये गेल्या वर्षा मत अनेक वर्षामध्ये सर्व मतं भारतीय जनता पक्षाला पडली अनेक कृशल बिलं जेव्हा आली अनेक तेव्हा ही सगळी मतं भारतीय जनता पक्षाच्या बाजूने पडली ती मतं तुम्हाला मिस्टर फडणवीस यावेळेला तुम्ही घेऊ शकला नाहीत ह्याच्यावर जर आपण मत व्यक्त केलं तर बरोबर अवैध मतं जी आहेत त्या फुल्या या सुदर्शन रेड्डी यांना पडलेल्या आमची तेवढीच मतं आहेत आमची मतंच तेवढी आहेत आपण त्या संपूर्ण गणित दोन्ही सभागृहांचं केलं तर आमच्या मतांचा आकडा त्यापेक्षा जास्त नाहीच आम्ही एक आणि एकजूट राहिलो तुम्ही जे म्हणतात की संशय होता मत मध्ये काही मंथन होणार आहे ही है। का किंवा काही क्रॉस वोटिंग आणि मत फुटणार काही गरज काही काहीही गरज नाही काहीही त्याची गरज नाही निवडणूक झालेली आहे आम्ही आमच्या कामाला लागलो आता हा त्यांचा पक्षातला अंतर्गत विषय आहे देवेंद्र फडणवीस यांनी त्याच्यावर लक्ष घातलं पाहिजे मी जे म्हणतोय त्याच्या विरोधी पक्षाला जे आता एका उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीवरून बघा तुमच्याकडे बहुमत होतंच ना आम्ही कुठे म्हणतो नाही तुमच्याकडे चाळीसचं बहुमत होतंच त्याच्यामुळे आम्ही तोंडावर पडलो वगैरे तुम्ही तोंडावर रोज पडता येते बघा मराठा आरक्षणामध्ये ओबीसी आरक्षणामध्ये भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर रोज असे प्रकरण येत आहेत रोज तुमच्या पक्षामध्ये फक्त तुमच्या आघाडीमध्ये आता कॅबिनेटला गॅंगवॉर व्हायचंच बाकी आहे ठाण्यात तर होणारच आहे नवी मुंबईत तर होणारच आहे रिव्होलूशन होणार आहे ठाणे आणि नवी मुंबईत क्रांती ठाण्यात आणि नवी मुंबईमध्ये गणेश नाईक क्रांतीची मशाल घेऊन उभे आहेत आम्हाला माहिती आहे काय होणार आहे रिव्होल्यूशन नेपाळ स्टाईल नेपाळचा विषय काढला तुम्ही म्हटले की नेपाळ मध्ये जी आज परिस्थिती आहे ती देशा अन्य देशातही घडू शकते नेमकं तुम्हाला काय म्हणायचं तुम्हाला काय ऐकायचं जे तुम्ही सांगणार आपको क्या सुनना आहे मेरे से मत नेहमी अपेक्षित असत नेपाळ भारत का एक एक सीमावर्ती ऐसा देश है जो बिहार से सटा है जो वेस्ट बंगाल से उनसे बहुत सा एक भाग है वो वेस्ट बंगाल से भी जुड़ा हुआ है थोड़ा यूपी से भी जुड़ा हुआ है ये आग जो है जो नेपाल में लगी है देश के सीमा पर और हिंदुस्तान में पंचहत्तर पचहत्तर लाख सेवेंटी फाइव लाख नेपाली भी रहते हैं ये आग जो है ये आग जो है वो करप्शन के खिलाफ है ये आग जो है नेपाल में लगी है ये तानाशाही के खिलाफ है और ये आग सरकार मंत्री और मंत्रियों के बेटे जो फॉरेन विदेश में जो है ना उनके खिलाफ भी है मंत्री उनको सड़क पर पकड़ कर लोगों ने मारा है घर जलाए है भारत की स्थिति भी ठीक नहीं है ये ऊपर ऊपर सब दिखा रहे हैं लोग अंदर अंदर बहुत अस्वस्थ और असंतोषी है तो सबको सावधान रहना चाहिए मैं इतना ही कहूँगा कभी क्या होगा देखिए बांग्लादेश में हो गया नेपाल में हो गया म्यांमार में हो गया श्रीलंका में हो गया पाकिस्तान में तो होता ही रहता है हमारी जो विदेश नीति नेपाल कभी हमारा मित्र था नेपाल भारत को हमारा बड़ा भाई मानता था भूटान भारत को बड़ा भाई मानता था लेकिन जब नेपाल और भूटान पर संकट आया तो ये बड़ा भाई उनके साथ खड़ा नहीं रहा ये हमारे विदेश नीति का फेल्यूर है समझा इसके लिए मैं कहता हूँ यहाँ का भी युवा जो है आज आपको शांत दिख रहा है वो बेरोजगार है उसकी बहुत समस्या है ये मोदी प्रधानमंत्री जी हमारे ऐसी करोड़ लोगों को मुफ्त राशन देता है उसका मतलब क्या है ये लोग गरीब आज भी है दस किलो राशन पर जी रहे हैं नेपाल की हालत भी ऐसे ही है ऐसी थी और आप लोग भारत में भी यहाँ से पूरा पैसा विदेश में जा रहा है हाँ किसका बेटा दुबई में बैठा है किसका बेटा सिंगापुर में बैठा है किसका बेटा और कहाँ बैठा है हाँ कोई क्रिकेट का चेयरमैन बन गया क्या है उसके खिलाफ असंतोष नेपाल में भटका और ये चिंगारी भारत में अगर आती है तो भारत बड़ा देश है लोकतंत्र है लेकिन भारत आज तक जो बचा है वो सिर्फ यहाँ महात्मा गांधी का जन्म हुआ था और गांधी को आज भी देश मानता है इसलिए ये लोग बचे हुए आप गांधी को कितने भी गाली दीजिए मोदी जी लेकिन आप जो बचे हैं ना आपकी सरकार वो सिर्फ गांधी विचार की वजह से बची है देखिए क्रॉस वोटिंग की बात कौन कर रहा है ये इंडिया के कुछ लोग कर रहे हमारे जितने वोट थे वो आंकड़ा हमारे पास आया है हमको तीन सौ वोट मिले हैं थ्री हंड्रेड और पंद्रह वोट इन वैल्यड जो हुए हैं पंद्रह इन वैल्यड होट इंडिया ग्रुप वो पंद्रह वोट में सुदर्शन रेड्डी जी के सामने ही आंकड़ा लिखा है एक फिर भी कुछ कारणों से उस मतों को अवैध ठहराया गया तो हमारा तीन सौ पंद्रह का आंकड़ा तो होता है तो कहाँ हमारे वोट टूट गए फूट गए बात ऐसी है भाई बीजेडी ने आपको वोट नहीं दिया घर बार आपके साथ पार्लियामेंट में खड़े रहते थे आपको अकाली दल ने वोट नहीं दिया आपको KCR के सी आर की पार्टी ने वोट नहीं दिया क्यों नहीं आपको ये तो आपके साथ हमेशा पार्लियामेंट में खड़े रहते थे हर बिल पर हर चर्चा पर हर मतदान पर लेकिन इस बार ये लोग तटस्थ रहे ये भी एक बड़ी बात है हमारे जो साथी है ऐसा मोदी जी बोल रहे हैं तो चीन का क्या करोगे अभी आप तो चीन का गोदी में जाकर बैठे चीन या अमेरिका या ट्रंप सबसे पहली बात है आप ट्रंप के साथ कुछ भी डील करो सबसे पहले आपको ये खुलासा एक्सप्लेनेशन देना पड़ेगा कि क्या भारत और पाकिस्तान का युद्ध ट्रंप ने बंद किया ट्रंप ने रुकवाया जो ट्रंप बार बार बोल रहा है उस बारे में बोलो बाद में हम डील का देखेंगे चलिए दोन महत्वाचे विषय आहेत राज्यातल्या राजकारणाचे पहिला विषय हा आहे की जो मराठा संदर्भात राज्य सरकारने जी आर काढला भुजबळ अजूनही ओबीसी आरक्षण किंवा ओबीसी या विषयावर ठाम आहे त्यांचं म्हणणं की जो जी आर काढला आहे तो रद्द करा किंवा त्यात सुधारणा करा आणि जरामेंनी त्याला तितकंच आक्रमक उत्तर दिलेलं आहे आता उपराष्ट्रपती पदाची निवडणूक संपलेली आहे फडणवीसांनी काल पेढे खाल्ले पेढे वाटले आता ओबीसीना पेढे वाटावेत त्यांनी वाटावेत ना आणि छगन दुजवळ हे ओबीसीचे नक्कीच नेते आहेत मंडळच्या प्रश्नावर त्यांनी शिवसेनेचा राजीनामा दिला होता मग इथे काय मंत्रिमंडळात बसले अजून खुर्चुप मी माझ्या समाजासाठी बसलोय असे आमचे भुजबळ साहेब म्हणतात आणि त्यांनी त्यांच्या समाजासाठीच त्यावेळेला शिवसेनेचा राजीनामा दिला होता हिंदू हृदय सम्राट शिवसेना समोर पडलेला प्रश्न आणखी एक विषय होता अजित पवारांनी महिला आय पी एस अधिकाऱ्याला केलेल्या द्रमदाती प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नाराज आहेत काही करून त्याची नाराजी बघा हे काहीही करू शकत नाही देवेंद्र फडणवीस पवार यांनी सगळ्या कार्यक्रमांना आज देवेंद्र फडणवीस काही करू शकत नाही एसआयटी नेमतील आणि हवा तसा अहवाल घेतात त्यांचे देवेंद्र फडणवीस हे काही करू शकतात शकत देवेंद्र फडणवीस आणि नेपाळचे मंत्री यांच्या कामाची पद्धत सारखी आहे कळलं काय केलं त्यांनी आतापर्यंत इतक्या भ्रष्टाचाराच्या आरोप मंत्र्यांवर झाले पाच हजार कोटीचा भूखंड गळला असेल तीन हजार कोटीचा एम एम आर डीचा कॉन्ट्रॅक्टाचा विषय सर्वोच्च न्यायालयाने समोर आणला रोज भ्रष्टाचाराची प्रकरणं येत आहेत देवेंद्र फडणवीस यांनी काय केलं एवढंच मला सांगा काय सांगतात ते आम्हाला हां कुठली प्रवचनं देत आहेत कायदा सुव्यवस्था हां काही नाही हातात सत्ता आहात म्हणून तुम्ही नेते आहात हातात सत्ता नसेल त्या दिवशी तुम्ही नेते नसाल या राज्याची सत्तानेच नित, सत्तेने तुम्हाला नेता बनवलाय